नमस्कार, मी महादेव वाघमारे. नुकत्याच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि मावळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यामध्ये आरक्षण सोडत झालेली आहे. आंदर मावळाचं मुख्यालय असलेल्या टाकवे बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये भावी उमेदवार अश्विनी सोमनाथ कोंडे असवले यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत. तर गेल्या अनेक वर्षापासून मावळचे महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ कोंडे हे सामाजिक कामं हिरडीनं करतात आणि त्यांच्या सोबतीला त्यांच्या ज्या पत्नी आहेत अश्विनी सोमनाथ कोंडे असवले, आणि या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत एक उच्च शिक्षित, राजकारणाची दृष्टी असलेले आणि विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठीचा असणारा जो त्यांचा अनुभव आहे. टाकवे बुद्रुक मावळ पंचायत समिती गणाच्या भावी उमेदवार अश्विनी सोमनाथ कोंडे असवले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. नमस्कार, तुमचा अल्प परिचय सांगा.
नमस्कार, मी अश्विनी सोमनाथ कोंडे असवले. शिक्षण माझं बी कॉम झालंय. मी बा बाय प्रोफेशन फॅशन डिझायनर आहे. तसेच मला माहेरकडून राजकीय वारसा लाभलेला आहे. तसेच माझे मिस्टर देखील शिवसेना पक्षात श्री माननीय खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या नेतृत्वाखाली तालुका स्तरावरती कार्यरत आहेत.
बर, जे टाकवे बुद्रुक पंचायत समिती गण जो आहे या गणामध्ये एकूण किती गावं येतात, किती वाड्या वस्त्या येतात?
एकूण गावे पंचवीस आहेत आणि त्यात वाड्या वस्त्या धरून साधारणतः तीस एक गावं येतात.
बर, कोणकोणती गावं आहेत?
गावे साधारण टाकव्या झालं, घोणशेत झालं, कशाळ झालं, आंबळे, निगडे, मंगरुळ, सावळा, माळेगाव अशी अनेक गावं आहेत त्याच्यात.
बर, यामध्ये जे पंचायत समिती जी आहे, पंचायत समिती अंतर्गत कोणकोणत्या विभागा माध्यमातून तुम्ही कामं करणार आहेत, कोणकोणते विभागात विभाग असतात पंचायत समिती?
शिक्षण झालं, बालकल्याण झालं, महिला महिला झालं, त्याच्यात समाज कल्याण झालं, बालविकास झालं, शेत शेती, पशुसंवर्धन या सर्व स्तरावरती कार्य निधीमार्फत कार्य करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
बरं, आतापर्यंत तुम्ही जे सामाजिक कार्य आहे आणि राजकारण याकडे कसं पाहता?
राजकारणाचं समाजकार्य कार्याचं म्हणायचं झालं तर माझे आजोबा श्री बाळासाहेब महादू असवले हे माझे टाकवे गावचे सरपंच राहिलेले आहेत. तसेच वडील माझे शेती व्यवसाय करतात आणि सासरे माझे वारकरी संप्रदायात कार्यरत आहेत. तसेच मिस्टर हे माननीय संसदरत्न खासदार श्री श्रीरंगाप्पा बारणे यांच्या नेतृत्वात तालुका स्तरावरती कार्यरत आहेत.
यामध्ये जे तुम्ही पक्षाकडे काय मागणी करणार आहेत? महायुतीमध्ये जे सध्या आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा, शिवसेना जे आहे ते शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष अशा महायुती पक्षाकडे काय मागणी करणार तुमच्यासाठी?
महायुती पक्षाकडे मी तर टाकवे बुद्रुक पंचायत समिती गण यासाठी मला उमेदवारी पाहिजे आहे तिकीट, त्यासाठी मी तीच मागणी करणार आहे.
बर, तुम्ही एक महिला म्हणून महिलांचे कोणकोणते प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येणार आहात?
महिला सक्षमीकरणाचा मुद्दा झाला, सबलीकरणासाठी मी कार्य करेल. तसेच तळागाळातील ज्या आपल्या ग्रामीण भागातील महिला महिला आहेत त्यांच्यासाठी कार्य करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तर उच्च शिक्षित आणि राजकारणामध्ये आल्यानंतर एक दृष्टी असलेलं नेतृत्व यामध्ये अश्विनी सोमनाथ कोंडे असवले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतलेलं आहे. येणारी जी पंचायत समितीची निवडणूक आहे यामध्ये टाकवे बुद्रुक पंचायत समिती गणाच्या भावी सदस्या अश्विनी सोमनाथ कोंडे आहेत. तर मतदारांना काय शुभेच्छा द्याल?
आत्ताच नुकतीच दिवाळी होऊन गेलेली आहे, तरी सर्वांना पुन्हा एकदा दिवाळी झाल्यानंतर म्हणजे सगळ्यांनी ती आनंदात उत्साहात साजरी केलेली आहे. तसंच आपल्याला मतदान देखील आनंदात आणि उत्साहातच साजरे करायचे, सर्वांनी त्यासाठी प्रयत्नशील राहायचंय एवढंच.
बरं, मतदारांनी तुम्हाला संधी द्यावी, त्या संधीबद्दल तुम्ही काय सांगाल?
मतदार नक्कीच मला संधी देतील, कारण की एक सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवाराची गरज आपल्याला सर्वांना आहे आणि त्यासाठी मी कायम प्रयत्नशील राहील. तर त्यासाठी मला तुमची सेवा करण्याची संधी हवी हीच तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते.
बरं, मुळामध्ये तुमचं नातं गोतं भरपूर आहे. आता टाकवे बुद्रुक पंचायत समितीचा जो गण आहे तर कोणत्या गावामध्ये जास्त आणि सर्वाधिक तुम्हाला पसंती भेटत आहे? आताच तुम्ही जे काही या ठिकाणी कार्यक्रम दिवाळी भेट भेट मिठाई वाटप वगैरे केले त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणानेच टाकवे तर माझं सासर आणि माहेर दोन्ही आहे, तसंच नातेगोतं हे माझं मोठ्या प्रमाणात आहे. तर सगळीकडूनच म्हणजे फक्त नातेगोतातच नव्हे तर बाकीची जी गावं आहेत त्यातूनही मला खूप जास्त चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे लोकांचा. मतदार राजा म्हणजे माझ्या पाठीशी उभा आहे, त्याची महायुतीने नोंद घ्यावी आणि मला तिकीट द्यावं एवढीच अपेक्षा मी व्यक्त करते.
तर या ठिकाणी शिवसेना पक्ष शिंदे गटाचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत. काय सांगाल की महायुती म्हणून तुम्ही जे तिकीट मा, मागणी करत आहे त्याबद्दल महासंसद रत्न श्रीरंग आप्पा बारणे यांच्याकडे काय मागणी असेल?
आदरणीय खासदार माननीय श्रीरंगाप्पा बारणे यांच्या यांची कालच भेट घेऊन मी माझे आपण केलेल्या या पंचायत समिती गणाची विविध विकास कामे केली आहे. कोट्यवधींचा निधी या पंचायत समिती गणात आपण दिलेला आहे. त्या विकास कामांच्या जोरावरती आणि एक उदयोन्मुख नेतृत्व आपल्याला मिळते या दृष्टीने किंवा जर पुढे जर अशीच विकास कामं करायचे असेल तर नक्कीच माझ्या मिसेसला सर्वांनी बहुमताने निवडून द्यावं अशी अपेक्षा करतो.
राजकारणामध्ये उच्च शिक्षित आणि विकासाची दृष्टी असलेल्या महिला उमेदवार टाकवे बुद्रुक पंचायत समिती गणाच्या भावी सदस्या अश्विनी सोमनाथ कोंडे असवले आहेत. यांना नागरिकांचा, मतदारांचा नुकताच तो दिवाळी भेट आणि फराळ वाटप कार्यक्रमामध्ये उदंड असा प्रतिसाद भेटलेला आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतलेले. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.